Muramba या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी करते खजूर अंजीर ड्रायफ्रूट रोल. आता खजूर हे अबुधाबीहून माझ्या भाच्यानी माझ्यासाठी स्पेशल आणले होते, बरेच खजूर होते. तर मी असा विचार केला आपण खजुरापासून काय बनवूया, तर माझ्या मनात आलं की हा खजूर ड्रायफ्रूट आणि अंजीर पण थोडेसे होते, हे मिक्स करून आपण रोल बनवूया. तर त्याच्यासाठी मी काय काय इन्ग्रेडियंट घेणार आहे किंवा काय काय ड्रायफ्रूट्स घेणार आहे ते प्रथम बघूया. हे बघूया. हे बघा, मी खजूर घेतला आहे. त्या खजुरातल्या सगळ्या बिया काढून टाकल्या. 200 ग्रॅम खजूर आहे. नंतर अंजीर घेतला आहे. हा अंजीर सुका अंजीर आहे. हा अंजीर मी पाण्यामध्ये 15-20 मिनटं भिजवून ठेवला होता, म्हणजे तो थोडासा ओलसर झाला आणि तो निथळून घेऊन घेतलेला आहे. हा 100 ग्रॅम आहे अंजीर. आणि हे बदाम घेतलेत, अक्रोड घेतलेत, पिस्ता आणि हे काजू, हे तिन्ही मिळून हे 150 ग्रॅम आहे ड्रायफ्रूट. आणि थोडीशी खसखस घेतली. आता हे जे काजू, बदाम आणि अक्रोड आहे हे मी साजूक तुपावरती चांगले क्रंची असे परतून घेतले, त्याच्यामुळे ते असे कुरकुरीत होतील असे घेतले. आणि हा तर भिजवलेला अंजीर आहे, निथळून घेतला आहे. आता हे दोन्ही ह्याची मी मिक्सरमध्ये पेस्ट करणार आहे. ती आधी पेस्ट करून घेते. आधी मी असं करते, ड्रायफ्रूटची पेस्ट करून घेते, म्हणजे ती वेगळी आपल्याला कोरडी काढून घेता येईल, आणि मग नंतर ह्याची मी पेस्ट करते. तर आता ही मी ड्रायफ्रूटची पेस्ट प्रथम करून घेते. तुकडे कर, थोडं थोडं करत करत आपल्याला दळायचं आहे ते. हे बघा, छान गोळा झाला आहे. आता हे मी ह्याच्यामध्ये काढून घेते बाऊलमध्ये. आणि मगाशी मी ड्रायफ्रूट फ्राय करून तुपावरती याचा हे करून घेतले, तुकडे मिक्सरमधनं फिरवून घेतले होते. हे तयार आहे ड्रायफ्रूटचं. आता हे मावा आहे हा खजूर आणि अंजीरचा, तो ह्याच्यामध्ये मी काढून घेते. हे बघा, खजूर आणि अंजीर हे वाटून घेतलेत. आता हे साजूक तुपावरती 2 टेबलस्पून तूप घ्यायचं नॉनस्टिक कढईमध्ये. तो हा सगळा मावा त्याच्यामध्ये परतायचा, चांगला घट्ट गोळा होईस्तवर ते परतत राहायला लागेल. चांगलं दाबून दाबून शिजवायचं, परतायचं. परतत आलं की मग हा ड्रायफ्रूटचा सगळा भुगा आहे तो ह्याच्यात घालायचा. थोडीशी खसखस अर्धी घालायची आणि मग तूप सगळं तूप घालत जायचं आणि गोळा होईस्तवर ते परतत जायचं. आणि मग आपण हा खसखसमध्ये आणि पिस्त्याच्या कापांमध्ये ते असं रोल करून घोळून घ्यायचं. म्हणजे हा रोल झाला तयार. तर आता हे मी गॅसवरती परतायला नेते. हे बघा, खजूर आणि अंजीर त्याची पेस्ट केली होती, ती तुपावरती अशी दाबत दाबत शिजवायची आहे. घट्ट गोळा होईस्तवर वेळ लागतो त्याला, 10-15 मिनटं तरी लागतील. मंद मध्यम गॅसवरती शिजवायची आहे. आणि शिजत आली की मग ड्रायफ्रूटचा हे घालून परत एकदा गोळा होईस्तवर शिजवायची आहे. तर आता हे शिजवून घेते मी.
खजूर आणि अंजीरचा मावा केला होता तो चांगला परतून झाला आहे. हे बघा, आता गोळा होत आला आहे, मऊ चांगला हे झाला आहे, खमंग गोळा होत आला आहे. आता ह्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट पावडर जी केली होती, भरड काढली होती ड्रायफ्रूटची, ती सगळी घालते. आणि पुन्हा गॅस चालूच आहे, बारीक आहे गॅस, ती पुन्हा मिक्स करते आणि पुन्हा त्याचा गोळा बनवायचा आहे आपल्याला. आता गोळा होईस तर ते करते आणि मग प्लेटमध्ये काढून त्याचा रोल बनवायचा आहे. आता आपली सगळी प्रिपरेशन झालेली आहे. त्याचा मी घट्ट गोळा करून रोल करून घेतला आहे. आणि हा रोल जो केला आहे, हा बघा रोल केला आहे. हा रोल मी इथे खसखस पसरवून घेणार आहे आणि पिस्त्याचे काप पण पसरवून घेणार आहे. त्याच्यावर हा रोल असं त्याच्यावरती गुंडाळणार आहे, म्हणजे ते खसखस आणि पिस्त्याचे काप त्याला लागतील आणि मग तो रोल त्याला लागले की मग तो रोल ॲल्युमिनियम फॉईल मी घेतली आहे, त्याच्यात तो पुन्हा गुंडाळणार आहे. घट्ट गुंडाळून तो 2 तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे थंडगार करायला. मग त्याला फ्रीजमधनं काढून त्याचे कट काप करून त्याचे सर्व करणार. तर हे बघा, ॲल्युमिनियम फॉईलमध्ये असा गुंडाळायचा रोल. सगळीकडनं मी खसखस आणि ते काप चिकटवून घेतले. आता हे असा फॉईलमध्ये गुंडाळायचा पूर्ण घट्ट असा, आणि या बाजूनी सील करून टाकायचा तो असा, या बाजूनी पण सील करून टाकायचा आणि तो 2 तास फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे तो घट्ट होईल छान. मग त्याला कट करून वड्या करायच्या. हे बघा, तास 1.5 तास झाला आहे. आता उघडूया आणि कट करून बघूया, बहुतेक झाला आहे. आता कट करून बघते. मध्यम आकाराचे पीसेस करायचे. मग मी प्लेस करते बरोबर.
हे बघा, मी रोल कट करून घेतला. हे असे 10 पीसेस झाले, जरा मोठ्या आकाराचे झालेले आहेत आणि ह्याचं वजन 450 ग्रॅम झालं आहे. जे मटेरियल मी सांगितलं होतं ते बाहेर घ्यायला गेला तर 450 ग्रॅम होईल. त्याची किंमत बरीच बाहेर महाग पडतं. आता हे जो मी गोळा करून जो रोल करून थापला तर तो तुम्ही म्हणजे वड्या कापायचा जो वड्या थापायचा जो ट्रे असतो त्याच्यामध्ये थापून त्याला तुम्ही कट करून बर्फीसारखा करू शकता किंवा त्या जो आपण हे गोळा तयार केला त्याचे लाडू पण बनवू शकता, लाडू पण तयार करू शकता. अशा वेगवेगळे प्रकार तुम्ही करू शकता, पण एकंदर प्रिपरेशन अशी घेणार आहे. तर हा खजूर, हा जो रोल मी खजूर आणि अंजीर जो रोल केला तो खरं म्हणजे थंडीमध्ये खाण्यासाठी उपयुक्त आहे. पण आता मला काय आहे, बराच खजूर मला सध्या उपलब्ध झाला होता म्हणून मी आत्ता तो सध्या करून बघितला. पण तुम्ही थंडीच्या दिवसात हा करून बघा, अतिशय पौष्टिक आहे. त्याच्यामध्ये खूप विटॅमिन्स आहेत, प्रोटीन्स आहेत, फायबर आहे, आयर्न भरपूर आहे, मुलांसाठी अतिशय उपयुक्त आहे. आणि 40 नंतर जे सिनियर सिटीजन्स आहेत होतील त्यांच्यासाठी बोन चा प्रकार म्हणजे हाडांसाठी बळकटी आणायलासुद्धा हे रोल किंवा ह्या वड्या उपयुक्त होतात. त्यामुळे तुम्ही करून बघा, कसं काय वाटलं ते मला माझ्या चॅनलमध्ये खाली कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि असाच मला फॉलो करत जा. आणि आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा कशा दिसत आहेत तो रोल आणि वड्या, त्या मला कॉमेंट्स करून कळवा. धन्यवाद.